नमस्कार सर्व माता बहिणींना शारदीय नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. सगळीकडे माता जगदंबेंचं शुभ आगमन हे झालेलं आहे. प्रत्येक घरामध्ये नवरात्रीचे उपवास हे धरले जातात आणि त्यासाठी आज आपण इथे बनवणार आहोत दिवसभर अतिशय कुरकुरीत राहणारे एकदम वेगळ्या पद्धतीने हे उपवासाचे मेदूवडे आपण इथे आज बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत आणि किती कुरकुरीत हेच दिसत आहेत. आणि त्यानंतर याच्यासोबत नारळाची चटणी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भगर स्वच्छ निवडून घेतलेली होती. त्यानंतर याला दोन ते तीन वेळेस पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, कारण की एकदम वेगळ्या पद्धतीचे हे मेदूवडे आपण आज इथे बनवणार आहोत. त्यानंतर इथे मी जवळपास दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ भगर ही धुवून घेतलेली आहे. काही भागांमध्ये भगरला वरई पण म्हटलं जात असतं. त्यानंतर कढईमध्ये थोडं तेल घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन चमचे तेल यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे जिरं. जर उपासाला तुमच्याकडे जिरं खात नसतील, तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी काही चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे, साधारण एक चमचा. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची आणि अद्रक याचं वाटणसुद्धा टाकू शकतात. आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊन त्यानंतर यामध्ये आपल्याला साधारणपणे एक ते दीड ग्लास पाणी हे टाकून घ्यायचं आहे. एक वाटी भगरसाठी दीड ग्लास पाणी हे याचं प्रमाण आहे, की जेणेकरून भगर ही व्यवस्थित शिज म्हणजे शिजली जाते, मऊसूत शिजते. आणि थंड पाण्यामध्ये आपल्याला ही भगर टाकायची नाही आहे. पाण्याला एक उकळ आली की तेव्हाच आपल्याला ही भगर यामध्ये टाकून घ्यायची आहे. प्रत्येक घरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भगर ही केली जात असते, आमटी भगर असते. तर अशा पद्धतीने तुम्ही उपवासाचे हे मेदूवडे नक्कीच बनवून बघा. रेसिपी अतिशय सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि विशेष म्हणजे घरात जे साहित्य उपलब्ध असेल त्यामध्ये होणारी आहे. आणि त्यानंतर इथे आता जो भगर आहे ते सगळं आपल्याला मिक्स करून झाकण ठेवून फक्त दहा मिनटं आपल्याला ही भगर मऊसूत अशी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता दहा मिनटं ही झालेली आहेत आणि आपली भगर इथे अतिशय मऊसूत अशी शिजली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही जी भगर आहे ही शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर एका गोल भांड्यामध्ये मी हिला काढून घेतलेलं आहे. आता आपण हिला थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे आहेत. बऱ्याच जणांना शेंगदाण्याचा पण त्रास होत असतो उपवासामध्ये, तर यामध्ये आपण फक्त बटाटा घालणार आहोत. यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे आपण काहीच टाकणार नाही आहे. फक्त दोन उकडलेले बटाटेच आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. फक्त भगर आणि बटाट्याचेच हे जे वडे आहे ते आपण इथे तयार करून घेणार आहोत. आणि त्यानंतर दोन जे बटाटे आहेत ते मी हाताने इथे स्मॅश करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर हे सगळं जे आहे हे आपल्याला छानपैकी आता याचं पीठ मळून घ्यायचं आहे. भगर सुरुवातीला थोडी गरम आहे, त्यानंतर थोडं ही थंड झाल्यानंतर आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला ही थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर उरलेलं जे मीठ आहे ते मी इथे टाकून घेतलं, कारण की आपण दोन बटाटे यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि त्यानंतर थोडं अजून मीठ मी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं आता एकजीव करून घ्यायचं आहे. याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे सगळे जिन्नस जे आहे, जो बटाटा आहे तो यामध्ये आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघताय की भगरी हाताला कुठे चिपकत सुद्धा नाहीये, इतकी छान ती शिजली गेलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की बटाटा वगैरे टाकून सुद्धा आपल्याला छानपैकी याचा एक असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही हाताला तेल लावून सुद्धा याला मळू शकतात. आणि त्यानंतर आता इथे आपलं हे वड्यांचं पीठ तयार झालेलं आहे. जेव्हा वड्यांचं पीठ हे तयार होत होतं तेव्हा मी कढईमध्ये तेल हे गरम करायला ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाण्याच्या ऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल. त्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आता वडा तयार करून घ्यायचा आहे. साधारण छोट्या साईजचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तो आपल्याला हातावरती थापून घ्यायचा आहे. जास्त बारीक हे वडे करायचे नाहीत, जरा मध्यम साईजमध्येच आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. जसे आपण उडदाचा वडा बनवतो अतिशय त्याच पद्धतीने आपल्याला हे उपवासाचे वडे बनवून घ्यायचे आहे. तेलात अजिबात फुटत नाही किंवा विरघळतसुद्धा नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने आपला हा जो वडा आहे उपवासाचा हा तयार झालेला आहे. असेच मी वडे तयार करून घेतले आहेत सगळे. त्यानंतर कढईतलं जे तेल आहे ते मध्यम गरम आहे आणि हे जे वडे आहेत आपल्याला लो टू मीडियम आचेवरच आपल्याला हे छानपैकी क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत.
गॅसची जी फ्लेम आहे ती कुठेही मोठी करायची नाही आहे. आपल्याला मध्यम आचेवरती छानपैकी सोनेरी रंग येईपर्यंत हे जे वडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आणि यासोबतची जी मी चटणी केलेली होती नारळाची, ते सुद्धा मी तुम्हाला सांगते की नारळाचा कोरडा किस घ्यायचा, त्यानंतर त्यामध्ये आपलं सेंधव मीठ असेल आणि हिरवी मिरची, काही दही टाकायचं, काही साखर वगैरे टाकून ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. ती सुद्धा चटणी या वड्यांसोबत अतिशय सुंदर लागते. मी तीच केली होती नारळाची चटणी. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की आपले जे मेदूवडे आहेत ते सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असे तळले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर हे वडे इथे तयार झालेले आहेत. आणि अशाच पद्धतीने आपल्याला मध्यम आचेवरतीच हे सगळे जे वडे आहेत हे तळून घ्यायचे आहेत. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, अशा प्रकारे तुम्हीही वडे नक्कीच बनवून बघा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा की ते कसे झाले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.